मिळेल.
सर, मात्र यामध्ये काही जण जखमी झाल्याची शक्यता आहे, एकाचा मृत्यू देखील झालाय. ज्या पद्धतीनं स्फोट झालाय त्याची भीषणता जर बघितली आणि ज्या प्रकारे गाड्यांच्या चिंधड्या झाल्यात, काय प्रकारची स्फोटकं असण्याची शक्यता?
हे सुद्धा सांगता येत नाही. म्हणजे काय तर स्फोटक म्हणजे ए पासून झेड पर्यंत असतात. म्हणजे मिलिटरी ग्रेड होती, टी ट्रायनायट्रोजन टोलून नावाचं होतं की आर डी एक्स होतं की हे होतं, हे काही आता असं सांगता येणार नाही. त्याकरता तुम्हाला ज्याला ते म्हणतात फॉरेन्सिक रिपोर्ट लागतात. फॉरेन्सिक रिपोर्टमधनं मग तुम्हाला सिद्ध करता येतं काय आहे ते. म्हणजे तर म्हणून स्फोटक पदार्थ असतील का, जर स्फोट झाला तर असू शकतील.
हम्म
कुठली होती, टी एन टी होती की आर डी एक्स होती की मिलिटरी एक्सप्लोजिव्ह होती की कमर्शियल एक्सप्लोजिव्ह होती की लो ग्रेड एक्सप्लोजिव्ह होती, हे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करूनच ते शोधावं लागेल. बघूया त्याची काळजी कशाला करायची, त्याची जास्त काळजी करू नये.
बरं, मात्र सर, आजच फरीदाबादमध्ये तीन जणांना ताब्यात घेतलं गेलंय, पकडलं गेलंय, कारण त्यांच्याकडे आर डी एक्स, त्यासोबत ए के फोर्टी सेव्हन आणि काही केमिकल सापडलं होतं. तर त्याच्याशी या घटनेचा काही काही कनेक्शन असण्याची शक्यता किंवा काय, त्याबद्दल काही काय सांगाल?
असं आहे की हे सगळे जे दहशतवादी असतात किंवा उग्रवादी असतात किंवा त्यांना मदत करणारे असतात त्यांचा एकमेकांशी बऱ्यापैकी संबंध असतो. आणि आजकाल लक्षात ठेवावं की एक्सप्लोजिव्ह नावाचा जो प्रकार आहे, स्फोटक पदार्थ नावाचा जो प्रकार आहे, हा आपण म्हणजे मार्केटमधनं घेऊ शकतो. नक्षलवादी भागातनं स्फोटक पदार्थ मिळतात किंवा म्हणजे ते मार्केटमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने अवेलेबल असतात. आणि मग त्याला मग ज्याला आपण I D म्हणतो, इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस, तशा प्रकारचे कृत्य आपल्याला करता येतात.
हम्म
तर आता हे कुठून आणलं, कसं आणलं, कमर्शियली आणलं की नॉन कमर्शियली आणलं, चोरून आणलं की विकत घेतलं की कशा घेतलं, हे सगळं आपल्याला सांगता येणार नाही. ते चेक करू त्यांना आणि चेक झालं की आपल्याला कळेल. जर चुकून जर जे जर एखादा मिलिटरी ग्रेड एक्सप्लोजिव्ह त्याच्याकडे आलं असेल तर त्यांना ते कोणी विकत दिलं त्याच्यावरती सुद्धा शोध घेतला जाईल. आणि जर ते कृत्य कायद्याच्या विरोधात असेल, मिलिटरी ग्रेड एक्सप्लोजिव्ह कोणाला वापर विकत द्यायचे याच्यावरती नियम आहेत, ठीक आहे ना. आणि जर कोणी ते नियम तोडून जर दुसऱ्या अयोग्य माणसांना दिलं असेल तर नक्कीच तो गुन्हा आहे. आणि मला खात्री आहे की अशा प्रकारचे गुन्हे जर काही झाले असतील तर त्यांना आपण पकडलंच पाहिजे. अशा प्रकारच्या कनेक्शन एक प्रकारची असतं, हे कनेक्शन शोधायलाच पाहिजे आणि त्यांचे जेवढे धागे दोरे आहेत हे हे वर आणायलाच पाहिजे. कारण अनेक वेळा म्हटलं जातं की दहशतवाद्यांपेक्षा दहशतवाद्यांचे जे समर्थक असतात ते जास्त महत्वाचे असतात.
हम्म बिलकुल.
त्या दहशतवादी स्फोटाला.
हेमंत सर, खूप धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीहून प्रशांत लीला रामदास देखील आपल्या सोबत आहेत. प्रशांत, या स्फोटानंतरचे आतापर्यंतचे काय अपडेट?
हा स्फोट झाल्यानंतर त्या प्रकारचे साखळी स्फोट झाले आहे केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने आणि ही जी आग लागली होती ही त्या स्फोटामुळेच लागली होती. सध्या यामध्ये कुठला आहे प्रकार आहे का याची चौकशी सध्या सुरू झालेली आहे. प्राथमिक दृष्ट्या ज्या पद्धतीने माहिती मिळते की साधारणतः सीएनजीचा सिलेंडरचा स्फोट झाल्याची ही माहिती दिल्ली पोलिसांच्या वतीने घेतली जात आहे. स्थळावरती केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे अधिकारी दाखल झालेले आहे, एन दाखल झालेली आहे, त्यानंतर एन I चे देखील अधिकारी दाखल झालेले आहे. संदर्भात कुठल्या प्रकारचं त्याचे धागेदोरे किंवा पुरावे मिळाले नाही. सध्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शोध सध्या जो सुरू आहे, प्राथमिकदृष्ट्या दिल्ली पोलिसांनी स्पष्ट केलेला आहे, हा प्राथमिक अंदाज आहे, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. I E D संकेत नाही आहे. महत्वाचं म्हणजे आपल्याला माहित असेल की लाल किल्ल्याच्या मेट्रोजवळ आज सायंकाळच्या दरम्यान एक कारला झाला, त्यानंतर आजूबाजूच्या सर्व गाड्यांना.
प्रशांत, तुमचा आवाज नीट येत नाहीये. तर लाल किल्ला परिसर स्फोटानं हादरून गेला आणि आता फॉरेन्सिक टीम सुद्धा तिथं दाखल झाली आहे. काही लोक या स्फोटामुळे लागलेल्या आगीमुळे जखमी झाल्याची माहिती मिळते, तर एका व्यक्तीचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे हा स्फोट नेमका कशाचा त्या दृष्टीने आता फॉरेन्सिक टीम तपास करते. पोलीस आहेत घटनास्थळी आणि या संपूर्ण आगीवरती सुद्धा नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे आणि या स्फोटाचा तपास सुद्धा केला जातोय. हा संपूर्ण एरिया आता सील करण्यात आलेला आहे आणि आता तपास सुरू आहे फॉरेन्सिक टीमकडनं. नेमका हा स्फोट कशामुळे झाला, हा दहशतवादी हल्ला आहे का किंवा मग सिलेंडरचा स्फोट आहे का, का आणखी काय, या सगळ्या दृष्टीनं तपास सुरू करण्यात आलाय. अँब्युलन्स तिथे दिसतायत, काही लोक जखमी असतील तर त्यांना
जो कितने लोग अभी घायल हुए हैं इसके मामले में औपचारिक तौर पर जानकारी दिल्ली पुलिस के द्वारा साझा नहीं की गई है। लेकिन एम्बुलेंस की अगर बात करें तो यहाँ पे देखा जा सकता है कि तकरीबन यहाँ पर सात से आठ एम्बुलेंस यहाँ पे नजर आ रहे हैं। यहाँ पर इसके साथ साथ आगे वहाँ पे देखा जा सकता है, इसके ठीक आगे यहाँ पर दमकल विभाग की कई गाड़ियां हैं और इसके साथ साथ दिल्ली पुलिस के कई जो वरिष्ठ अधिकारी हैं वो मौके पे मौजूद हैं। और यहाँ पर कहा जा सकता है कि स्पेशल सेल के अधिकारी और इसके साथ साथ क्राइम ब्रांच के जो अधिकारी हैं वो मौके पे आ रहे हैं। एम्बुलेंस की संख्या लगातार इसमें इजाफा देखने को मिल रहा है। हालांकि ये एहतियातन यहाँ पर तमाम एम्बुलेंस को यहाँ पे लगाया गया है और यहाँ पर जितने भी आस पास में जो स्थानीय लोग थे उसे यहाँ से हटाया गया।
तर आमच्या प्रतिनिधीनं दिलेल्या माहितीनुसार तिथं सात ते आठ अँब्युलन्स दाखल झाल्या आहेत, कारण अनेक जण त्यामध्ये जखमी झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे प्रत्येकाला उपचारासाठी नेण्यात यावं यासाठी या अँब्युलन्स तिथं पोहोचलेल्या आहेत. फॉरेन्सिक टीम पोहोचलेली आहे, पोलीस तर पोहोचलेलेच आहेत, अग्निशमन दल सुद्धा आहे आणि त्यामुळे या आगीवरती नियंत्रण मिळवून हा स्फोट नेमका कशाचा याचा तपास प्राथमिकरित्या केला जाईल आणि मग आपल्या समोर नेमकं या स्फोटाचं कारण येईल. मात्र आता तर्कवितर्क लढवण्यात काही अर्थ नाही. नेमका हा स्फोट कशाचा, हा हल्ला आहे का दहशतवादी कट आहे की हा आणखी कसला स्फोट आहे, या संदर्भात आता फॉरेन्सिक टीमकडनं तपास केल्यानंतरच खरी माहिती समोर येईल. मात्र या स्फोटानंतर संपूर्ण राजधानी दिल्ली हादरून गेली इतकं मात्र नक्की.
खूप मोठा गोंधळ तिथं उडालाय, कारण metro station आहे, वर्दळीचं ठिकाण आहे आणि संध्याकाळचे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा स्फोट झाला. स्फोटाची तीव्रता इतकी होती की एक गाडी ज्यामध्ये स्फोट झाला त्याच्या आजूबाजूच्या काही गाड्या आणि परिसर हा पूर्णपणे
अपने छत से देखा, तभी मैं नीचे उतर के आया कि जरा देखूं कहाँ है क्या, और तो पता पता नहीं कि क्या।
किसी तरह की कोई आवाज आपने सुनी?
हाँ, बम बहुत जोर आवाज आई, बिल्डिंग खिड़की हिल गई। हाँ, खिड़की हिल गई।
आपका घर कितना दूर है इस जगह से?
ये रहा गुरुद्वारे के पास।
देखिए अमिश, मैं इस वक्त उसी स्पॉट पर हूं। यहां पर सबसे पहले दिखाऊंगा हाई आग जो है वो दूसरी तरफ लगी, लेकिन यहां तक कांच बिखरा हुआ है। लोगों को यहां पर हम ब्लड दिखा नहीं सकते क्योंकि यहां पर ब्लड काफी सड़क पर बिखरा हुआ है। और दूसरी तरफ मैं दिखाऊंगा, ये देखिए, ये वो स्पॉट है जहां पर गाड़ी में धमाका हुआ। धमाके के बाद लगातार अचानक यहां पर देखिए न्यूज़ एटीन इंडिया सबसे पहले वहां पर पहुंचकर आपको दिखा रहा है, वो तस्वीर है। ये देखिए, बिल्कुल नीचे आपको कांच बिखरा हुआ नजर आएगा। हाई इंटेंसिटी का ब्लास्ट इसे कहेंगे। और सामने की तरफ जो आग लगी थी वो सामने की तरफ आपको दिखाई दे रही है। राकेश नेगी वो सामने की तरफ जूम करके दिखाई, देखिए ये पूरा सीक्वेंस था। और गाड़ी जो है वहां पर एक वैन, मारुति ओमनी वैन रख दिखाई दे रही है ठीक उसके पीछे जिसमें आग लगी है। ये वैगनार गाड़ी भी इसमें चपेट में आई है। वैगनार गाड़ी जिसके ठीक आगे की साइड का जो शीशा है वो पूरा ध्वस्त हुआ है। और सामने आपको दिल्ली पुलिस दिखाई देगी, फायर की टीमें दिखाई देगी, स्कूटी चपेट में आई है। उसके अलावा जो वैन है वो चपेट में आई है। एक ऑटो दिख रहा है उसके ऊपर ठीक ऑटो चपेट में आया हुआ है। यानी काफ़ी जो हाई इंटेंसिटी का ब्लास्ट था और इस ब्लास्ट की उम्मीद किसी को नहीं थी, क्योंकि ये मेट्रो गेट नंबर एक और चार, ठीक इस तरफ चार है, उस तरफ एक है। देखिए ये मेट्रो लाल किला गेट नंबर चार है जिसके ठीक सामने की तरफ ये पूरा घटनाक्रम हुआ है। इस वक्त न्यूज़ एटीन इंडिया की टीम मौके पर स्पॉट पर हम हैं और आप देखेंगे यहाँ पर जो सामने की तरफ।